नमस्कार मित्रांनो, मी Harshal Mundhe आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. आज आपण आलोय रोहा तालुका प्रीमियर लीग ऑक्शन सोहळ्यासाठी आणि आज आपल्यासोबत समालोचक जयेश भोसले सर आपल्यासोबत आहेत. आज गेल्या गेल्या पहिला मस्त फेटा बांधून घेतला. तेवढ्यात या स्पर्धेचे मुख्य जनक प्रमोद शेठ मस्कर आणि त्यांच्या समवेत कोलाड क्रिकेट असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणजे बाळाशेठ महाबळे यांचं सुद्धा आगमन झालं. आणि सर गुड्ड्या जाधव यांना तुम्ही ओळखतच असाल, ट्रेंडिंगचा विषय आहे, ते सुद्धा ब्लॉग शूट करत होते. रोहा स्पोर्ट्सचे सर्वे सर्वा म्हणजे योगेश जिगंबे, म्हणजे आमचा योग्यादा. तर हा बघा स्टार प्लेअर भाऊ आहे आपला बंटी पाटील, फोटोशूट करत होता. लग्नात पण नाही यांनी एवढे फोटो काढले. तेवढा पोज बघा, पोज बघा. फोटोग्राफर आकाश कडव, रोह्याचा बेस्ट अपडेटर. तर हा बघा, ह्याला टेन्शन आलं, आता फोटो कसा काढू, सारखा ते ट्रॅककडे बघते, बोलते थोडा मॅचिंग मला वाटत नाही, तर असू दे घे बोललो. तर हे बघा सचिन दादा आणि त्यांच्यासोबत बाळाशेठ आणि राजू शेठ सुद्धा, हे जुने मित्र बरेच दिवसांनी आज भेटले. ते बोलले आज आम्ही तुझ्या ब्लॉगमध्ये आलो पाहिजे. तर हा बघा रोह्याचा पहिला बायकर मॅन म्हणजे मास्टर माइंड तेजस दादा आणि हा छोटा तेजस नरे. त्याला बोललो काहीतरी बोल ब्लॉगमध्ये, तर लाजून पाळाला, बोल जाऊ दे. तर राजूदा बोलतात मी या कॅप्टन असतो बघ कसल्या अशा पोज दिले असते, दे बोलते जमते का नाही. रोहा तालुका प्रीमियर लीग 2025च्या चौथ्या पर्वाची आकर्षक ट्रॉफी. तर ही चिमुकली पहा, ट्रॉफीचं अनावरण झाल्यानंतर या चिमुकलीनं खूप छान शिवघोषणा दिली आणि मालिका वीरासाठी दिली जाणारी स्कूटी तिचं सुद्धा अनावरण केलं. तर विजेत्या संघ मालकाला 5 ग्रॅमचं सोन्याचं नाणं दिलं जाणार आहे. तर हा भाऊ बघा, हा बोलला आता तुझे ब्लॉग बघायला खूप मजा येते, बोललो thank you. तर हा तर पाया पाड लागला, बोलते तू जाम चेष्टा करतेस. मग ऑक्शनला सुरुवात झाली आणि मग आपल्याला थोडासा ब्रेक होता, त्याच्यामुळे मी गुड्ड्या सरांना ब्रेक द्यायला गेलो, कारण की दिवसभर खूप मेहनत घेतली. तर याचा बघा, तू मुझसे प्यार करते की नाही, अरे काम कर, अरे कॅमेरा फिरव फिरव.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तर हे बघा, तुम्ही बोलते तिकडे तुम्ही काही करा, आम्ही बोलतो आम्हाला पाय तशी मजा करणार, मस्त काम. मग आम्ही पण जेवायला आलो, मस्त जेवायला बसलो होतो आकाश दादा आणि मी, खूप छान जेवण होतं. तर हा बघा, हा बोलते जेवण जिरवायची निंजा टेक्निक, एक नंबर डान्स मारला, कसा वाटला? खूप छान, एक नंबर. हा आहे हाऱ्या कोस्तेकर, एक बेस्ट एडिटर, खूप छान व्हिडिओ एडिट करतो. मला कधी व्हिडिओमध्ये घेत नाही तेवढं ठीक आहे, कधी कधी मी पण खरा बोलून जातो, बोललो ये चल मी तुला माझ्या पर्सनल कॅमेऱ्यामध्ये घेतो. हा बघा कॅमेरा. तर हा बोलतोय चॅनलला लाईक करा, बोललो thank you. तर ह्याला बोललो तू पण काहीतरी बोल, तर बोलते मी सांगितलं असं सबस्क्राईब करायला, पण काय आहे बोलते हे लोक करत नाही, बोलते जाऊ दे तो पण मी जेवतो. तर डीजेवाले काका बघ असले निवांत आहेत, बोलते तुम्हाला माईक दिलत ना आता तुम्ही बोलते वरडा. आणि थोड्याच वेळात ऑक्शन सोहळा संपला आणि मग लाईव्ह लॉट सोडून घेतले. आणि ऑक्शन सोहळा संपल्यानंतर स्पर्धेची सगळी रूपरेषा आणि लॉट्सचं सगळं टायमिंग याची सगळ्याची प्लॅनिंग झाली आणि मग तुमचा भाऊ निघाला थेट घरच्या दिशेने. हऱ्या कोस्तेकर सोबत होता, त्याला बोललो तू पण बाय कर आणि बोललो चला आजच्यासाठी एवढाच. तुमच्या भावाचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.